तिकडे नागपूरमध्ये काँग्रेस नेतृत्वाच्या मनमानीला कंटाळून जिल्ह्यातील 221 पदाधिकाऱ्यांनी राजीनाम्याचं सत्र सुरू केलं आहे. नगराध्यक्ष साजा शेख यांनी पक्ष नेतृत्वावर गंभीर आरोप करत अजित पवार गटामध्ये प्रवेश केला. Sunil Kedar यांच्या हुकुमशाहीला कंटाळून राजीनामा दिल्याचं राजा शेख यांनी सांगितलंय. तर दुसरीकडे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे महासचिव प्रसन्ना तिडके यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. काँग्रेसचे नेते हे गटबाजीला खतपाणी घालतात, त्यामुळे आपण भाजप पक्षात प्रवेश केल्याचं प्रसन्ना तिडके यांनी सांगितलंय. प्रवीण मुधोळकर सध्या आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. प्रवीण, नागपूरमध्ये काँग्रेसला गळती लागल्याचं पाहायला मिळतंय आणि नेतृत्वावर स्पष्टपणे नाराजी बोलून दाखवतात.
एकंदरीतच नागपूर ग्रामीण काँग्रेसमध्ये चाललंय काय असा प्रश्न सध्या उपस्थित केला जातोय. कारण की भाजप ज्या पद्धतीनं आपल्याकडे म्हणजे नुसते काँग्रेसमधलेच नाही तर एकनाथ शिंदे शिवसेना आणि शरद पवार राष्ट्रवादी यातून भाजप आपल्याकडे लोक घेत आहेत, काँग्रेसमधून लोक घेत आहेत, पण काँग्रेसमधले जे आपापसातले मतभेद आहेत ते काही कमी होण्याचे नाव घेत नाही. 100 पेक्षाही जास्त पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिले आहेत आणि बुटीबोरी जो सगळ्यात महत्वाचं शहर आहे, हिंगणा आणि बुटीबोरी हे MIDC शहर आहे, त्या ठिकाणी काँग्रेसचा एकही उमेदवार जो आहे तो उभा होऊ शकला नाही नगराध्यक्ष पदासाठी. आणि आरोप असे झाले की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या समर्थित असलेला एक स्वयंसेवक त्याला काँग्रेसनं पाठिंबा दिला. त्यामुळे संपूर्ण प्रकरणात नाराज होऊन Sunil Kedar मनमानी करतायत आणि Sunil Kedar यांच्या मनमानीला कंटाळून 100 लोकांनी राजीनामे दिल्याचं त्यांनी सांगितलंय. आणि आता ही जी संख्या आहे, प्रसन्न राजा तिडके जे अत्यंत विश्वासू होते, काँग्रेसचे नेते आहेत त्यांचे, त्यांनी सुद्धा भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. त्यामुळे आता हा राजीनाम्याचं सत्र जे आहे हे सध्या काँग्रेस नागपूरमध्ये सुरू झालं आहे.
नक्कीच, त्यामुळे ऐन स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेससाठी हा मोठा धक्का म्हणावा लागेल. धन्यवाद प्रवीण, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.